नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक चारशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. नायगाव सोयाबीन लोकल, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक दोन हजार तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणसाठ रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.
मेहकर सोयाबीन लोकल आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. जळगाव जामोद असलगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. किल्लेधारूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. मट्टा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चौसष्ट रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल.